बदलापूर बेलवली मधला जो भुयारी मार्ग आहे, सध्या आपण तिथे आहोत. पावसाळा नाही आहे, उन्हाळा आहे आणि तरी सुद्धा जर तुम्ही बघाल तर हा भुयारी मार्ग अक्षरशः पाणी तुंबलेलं आहे याच्यामध्ये. आता हे पाणी नेमकं कशाचं आहे ते आपण खाली जाऊन नक्कीच बघूया. नाल्याचं अक्षरशः हे पाणी आहे आणि यामधून जी कुठली वाहनं येत आहे ती अक्षरशः पुढे आल्यावरती बंद सुद्धा पडताना दिसते. बघा, अर्धा जे वाहन आहे दुचाकी वाहन, ते अक्षरशः तुंबून त्या नाल्यातून निघत आहे, नाल्याच्या पाण्यातून निघत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नेमकं अचानक भयानक हे एवढं पाणी इथे आलं कुठून, खरंच हा प्रश्न उपस्थित होतो आहे. स्थानिक प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि याच्यावरती लवकरात लवकर दखल घेण्यात यायला पाहिजे. कारण जर आपण थोडंसं झूम करून बघूया, आता बघितलं तर हे जे आपल्याला पाणी आहे अक्षरशः अर्धी जी वाहनं आहे त्या नाल्याच्या पाण्यामध्ये तुंबून जे आहे तिथून वाहताना दिसतंय ते पाणी पूर्ण आपल्याला गटारचं पाणी आहे. याच पाण्यामुळे जे आहे भरपूर गैरसोय जे आहे इथे आता सध्या वाहन चालकांमध्ये होताना आपल्याला दिसून येते आहे. जर आपण बघितलं तर बेलवली आणि पनवेल हायवे म्हणजे ईस्ट आणि वेस्टला जोडणारा हा बेलवली मधला भुयारी मार्ग आहे. यानंतर जर आपण बघितलं तर वाहन चालकांना स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल हा एकमेव पर्याय आहे जर त्यांना ईस्ट टू वेस्ट प्रवास करायचा असेल तर. आणि त्यामध्ये अशा समस्या ज्या आहेत आता उद्भवत आहेत. आपण बघत आहात, आपण लाईव्ह मध्ये बघत आहात की ती गाडी जी आहे तिथे अक्षरशः पाण्यामुळे सुद्धा फसते. त्याचनंतर मध्यभागी स्पीड ब्रेकर सुद्धा मध्येच येतात, खड्ड्यांचं प्रमाण आहे आणि पाणी सुद्धा नाल्याचं पाणी आहे अक्षरशः आहे. तर त्या पाण्यामुळे वाहनांचा जो आहे मेंटेनन्स सुद्धा आता वाढणार आहे. श्वास घेता येणार नाही असं हे पाणी आहे इथे. बदलापूरकरांना अखेर किती समस्यांना सामोरं जावं लागणार आहे हाच प्रश्न वारंवार सगळ्याच बदलापूरकरांकडनं आता उद्भवतो आहे, बदलापूरकरांकडनं येतो आहे. बघूया तिथे जर आपण बघितलं तर पाण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी नाहीये, अतिशय जास्त प्रमाणामध्ये जे आहे आपल्याला पाणी तिथे दिसतं आहे. असं पकड ना मोबाईल.
बदलापूर पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा हा एकमेव असा पर्याय आहे. त्यानंतर जर बघितलं तर दुसरा पर्याय म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल. आता एवढा मोठा जो आहे बदलापूरकरांना फेरा पडतो. जर इथं आपण बेलवलीचा जो भुयारी मार्ग आहे आपला तिथे आहोत. या ज्या समस्या आहेत पावसाळ्यामध्ये नक्कीच उद्भवतात. बदलापूरकरांना पावसाळ्यामध्ये प्रचंड याची सवय झालेली आहे, परंतु आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर कधी हे नाल्याचं पाणी वरती येत आहे तर याच्यावरती स्थानिक प्रशासनाने खरंच लवकरात लवकर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जर आपण बघितलं तर काही वाहनं जी आहेत इथून रिटर्न जात आहेत, कारण वाहनं जर याच्यामध्ये गेली तर ती वाहनं अक्षरशः अडकत सुद्धा आहे. बघा तिथे बघूया आपण आता झूम करून जर बघितलं तर अपघात होण्याची शक्यता इथे नाही आहे का, तुम्हीच सांगा. हे बघा मध्येच गाड्या ज्या आहेत अडकलेल्या आहेत आणि नागरिकांना त्यांची पायवाट जी आहे ती कशी बशी काढावी लागते इथून. कितीतरी वेळ झाला यामधून असेच प्रवासी जे आहेत वाहन चालक प्रवास करत आहेत. खरं तर पावसाळ्यामध्ये भुयारी मार्गांमध्ये जे आहे पाणी तुंबू नये यासाठी जमिनीच्या खालून जे आहे पाण्याचे निचरे केलेले असतात. आणि जर आपण बघितलं आज तर आजूबाजूला जी झाडी आहे तिथून सुद्धा आपल्याला जे आहे पाणी येताना दिसतं आहे, नाल्याचं पाणी. आणि पाण्याचा वास सुद्धा एवढा तीव्र आहे की आपण बोलू सुद्धा शकणार नाही. आणि गाड्यांचा जो मेंटेनन्स आहे नक्कीच वाढणार आहे, कारण अतिशय दूषित पाणी आहे ते जर आपण बघितलं तर. त्या साईडला सुद्धा वाहनांच्या आता रांगा लागलेल्या आहेत, परंतु दिवसा ढवळ्या हे एवढं पाणी इथे आलं कस काय हा प्रश्न उद्भवतो आहे. वाहन चालक जे आहेत त्यांची वाट कशी बशी काढण्याचा प्रयत्न करताय, परंतु मध्यस्थी केल्यावरती समजतंय की अक्षरशः हे पाणी खूप जास्त खोल आहे. तर बदलापूरकरांनो, तुम्ही जर आता तरी या दिशेने येणार असाल तर कृपा करून येऊ नका. जास्तीत जास्त या व्हिडिओला फॉरवर्ड करा, कारण जर तुम्ही आता हा मार्ग निवडत असाल तर हा थोडाफार धोक्याचा ठरू शकतो. इथे अपघात होण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारू शकत नाही. त्या साईडने सुद्धा भरपूर अशी वाहनं वापस जात आहे. पाण्याची जर लेवल आपण बघितली तर कमी होण्याचं काही नाव घेत नाहीये. बदलापूरकरांना कितीतरी समस्यांना सामोरं जावं लागतं, त्यात आणखी ही एक समस्या आहे. हे पाणी थोडंसं आपल्याकडे पण येईल, आपण जरा पुढे जाऊया. लहान वाहनं झाली, मोठी वाहनं झाली, सगळेच जे आहे पर्याय निवडत असतात की कुठून लवकर सोयीचं होईल वाहन चालकांसाठी घरी प्रवास करणं किंवा कामावर जाण्यासाठी प्रवास करणं, वाहनांनी प्रवास करणं. एक सायकल चालक आपल्याला दिसतात आहे इथे आता जर आपण बघितलं तर. तर बदलापूरमध्ये नवीन नवीन समस्या रोज रोज उद्भवत आहेत.
हे खूप चुकीचं झालेलं आहे. अक्षरशः त्या दादांना पूर्ण त्या गाडीने ओलं केलेलं आहे. त्यांच्याकडे बघूया आपण, त्यांना पूर्ण ओलं केलेलं आहे गाडीने, फोर व्हीलरनी पूर्ण अक्षरशः. आणि ते नाल्याचं पाणी आहे. एक रिक्षा दिसते, ती रिक्षा सुद्धा तिथे अडकलेली आहे. रिक्षा सुद्धा आपल्याला अडकलेली दिसते आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे जर आपण बघितलं तर बदलापूरमधील अनेक समस्या आहेत. दिवसांदिवस नवीन समस्या बदलापूरमध्ये उद्भवत आहे. त्या भुयारी मार्गाच्या समस्या पावसाळ्यामध्ये येत असतात, परंतु आता उन्हाळा असताना सुद्धा मात्र एवढं जे पाणी आहे, पावसाचं पाणी नाहीच आहे, म्हणजे नाल्याचं पाणी आहे आणि ते पाणी अक्षरशः वाढत चाललेलं आहे. खाली जे जमिनीमधून जे पाणी येतं, जे निचरे केलेले आहेत त्याच्यातून ते पाणी जे आहे अजूनही येत आहे. जर आपण बघितलं तर याच्यावरती जर कोणीही स्थानिक प्रशासन आपले लाईव्ह बघत असतील आपले बदलापूरच्या माध्यमातून तर लवकरात लवकर येऊन याच्यावरती लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, कारण नागरिकांच्या जीवाशी खरंच इथे खेळवाड सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. वाहन चालक जे आहे अक्षरशः इथून जीव आपला आटोक्यात घेऊन प्रवास करत आहेत. जर तुम्ही बघितलं तर मध्यभागी गेल्यावरती पाण्याची जी किती खोल आहे अंदाजा सुद्धा येत नाहीये आणि अशाचमुळे अपघात होण्याची दाट शक्यता आपण नाकारू शकत नाही. अशीच एक विनंती करूया, आपण विनंती करूया की लवकरात लवकर याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यात यावं आणि हा प्रश्न जो आहे काहीतरी मार्गी लावण्यात यावा. आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण इथे यासाठीच पोहोचलेलो आहोत की नागरिकांना जी असुविधा होत आहे त्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी तोडगा हा निघालाच पाहिजे. बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. जर तुम्ही आज या मार्गाने येणार असाल तर कृपा करून या मार्गाने कोणीही येऊ नका, आता तरी येऊ नका, कारण इथे अक्षरशः वाहन जे आहे ते अडकत आहे. जर आपण बघितलं तर धाडस करून वाहन चालक जे आहेत गाडी तिथून आणतात, परंतु परंतु मध्येच आहेत ते मध्येच फसतात. जर आपण बघितलं तर इथे बघू शकतात आपण हे दृश्य. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही इथून फोर व्हीलरनी किंवा टू व्हीलरनी प्रवास करत असाल तर काही सायकल चालक असतात, काही जण पायी सुद्धा येत आहे, डबल सीट गाड्या चढत नाहीयेत त्यामुळे. तर कृपा करून तुम्ही सुद्धा याची काळजी घ्या. जे नागरिकांचे हाल होत आहेत आपण ते आता बघत आहात, ज्या गाड्या चढत नाहीयेत.
हसण्यावारी घेण्यासारखी परिस्थिती मुळातच नाहीये ही. खरंच जर बघितलं तर नागरिकांचे इथे प्रचंड प्रमाणात हाल होताना आपल्याला दिसत आहेत. बदलापूरमध्ये अनेक समस्या येतात, परंतु ही अशी समस्याही येऊ शकते. बंद झाली की चालत नाहीये, बंद पडली, पाणी गेलं ना. जसं की आपण आता सांगितलं की वाहनांचा मेंटेनन्सही इथे मेंटेनन्स वाढू शकतो. तर इथे त्या गाड्यांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि अक्षरशः एवढ्या चढतीवरती जे आहे या तरुणांना त्या गाड्या चढत न्यावं लागतायत. दोन गाड्या आपण बघितल्या, तिसरी सुद्धा तुम्ही बघा, तिसरी गाडी सुद्धा तिच्यामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, तिसऱ्या गाडीमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे आणि ती गाडी सुद्धा तिथे अडकलेली आहे. बदलापूरकरांनो, या दिशेने येत असाल तर आज कृपा करून येऊ नका, कारण इथे पाणी तुंबलेलं आहे, गटाराचं पाणी आहे, नाल्याचं अक्षरशः पाणी आहे आणि हे पाणी एवढं घातक आहे की गाड्यांमध्ये जाऊन गाड्या अक्षरशः बंद पडत आहेत. 2-3 गाड्या तर आपण आपल्या समोरच बघितलेल्या आहेत की त्या बंद पडल्यात. आज अर्थात शनिवार आहे आणि शनिवार आणि रविवारी जो आहे हा मार्ग अति जास्त प्रमाणामध्ये प्रवाशांनी भरलेला असतो, वाहन चालकांची इथे गर्दी असते आणि त्यात बघितलं तर आज ही समस्या, आणि त्यात जर आपण बघितलं तर आज ही समस्या आपल्याला इथे बघायला मिळते आहे. एक झूम करूया आपण, तर पुन्हा एक गाडी तिथे अडकलेली आहे. जर आपण बघितलं तर आज लाईव्ह मध्ये आपण बघतोय नागरिकांचे जे आहे अक्षरशः इथे हाल होताना दिसत आहे, परंतु अद्यापही याच्यावरती काहीही मार्ग निघत नाहीये. याच्यावरती खरंच लवकरात लवकर मार्ग निघाला पाहिजे. बोलणार काय बोलाल, गाडी निघेल का इथून? आता
हा, निघून जाईल, पण थोडा त्रास होईल.
त्रास होणार.
हो.
तर बदलापूरकरांच्या समस्या बघत आहात आपण. नाही, ज्या स्कूटी आहेत त्यांच्यामध्ये पाणी जात आहे. जर तुम्ही सुद्धा स्कूटीने इथे प्रवास करणार असाल तर कृपा करून आजसाठी हा मार्ग अव्हॉइड करा. अपघात होण्याची शक्यता आहे. ती गाडी रिव्हर्स येते, इथून गाडी आहे, त्या साईडनी पण गाड्या टाकण्यात आलेल्या आहेत. अद्यापही कोणाचं याकडे लक्ष नाहीये. जास्तीत जास्त या बातमीला फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त हा लाईव्ह फॉरवर्ड करा, जेणेकरून लवकरात लवकर इथे काहीतरी ऍक्शन घेण्यात येईल. गाडी बंद पडलेली आहे आणि गाडी चालू होत नाहीये, पुढेही नाही आणि मागेही नाही. जर आपण बघितलं तर पुन्हा एक वाहन चालक इथून गाडी, त्यांच्या गाडीमध्येही पाणी गेलेलं आहे आणि गाडी बंद पडलेली आहे.
कमीत कमी इथे जे आहे या परिस्थितीवरती कमीत कमी नियंत्रण करण्यासाठी एखादा जे आहे ट्रॅफिक पोलीस म्हणा किंवा कोणाला तरी इथे सुरक्षा दलाला पाठवण्यात यायला पाहिजे, कारण सध्या इथे सगळ्यात जास्त जे आहे आपल्याला गरज जी आहे ती दिसते आहे. त्यांना माहित नाही का? तर बदलापूरमधील सुरक्षा दल तुम्ही सुद्धा जर बघत असाल, ट्रॅफिक पोलीस कोणी बघत असेल, नियंत्रक विभाग कोणी बघत असतील तर कृपा करून सगळ्यांनी जास्तीत जास्त जो आहे हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. पुन्हा एकदा रिक्षा सुद्धा पाणी जाण्याच्या अवस्थेमध्ये इथे आहे, पाणी रिक्षामध्ये. खरं तर ही चढतीचा मार्ग आहे खूप मोठा, पुढे जाऊन सुद्धा एक स्पीड ब्रेकर येतं, त्यानंतरची ही परिस्थिती अशी. आज शनिवार आहे, शनिवार रविवारी जो आहे वर्ग बाहेर निघत असतो, जो नोकरदार वर्ग आहे तो बाहेर निघत असतो. त्याचबरोबर नोकरदार वर्ग म्हणजे फिरण्यासाठी बाहेर निघत असतो, एक दिवस आराम असतो शनिवार रविवार तर, आणि त्यामध्ये ह्या असल्या समस्या. स्कूटीवाल्यांच्या स्कूटीमध्ये पाणी जात आहे, परंतु तरी सुद्धा सगळे इथे रिस्क घ्यायला तयार आहेत, कारण हा मार्ग जो आहे तो मार्ग सोपा आहे, सोपा मार्ग आहे अतिशय. इथून डायरेक्ट तुम्ही पनवेल हायवे गाठू शकता. त्यामुळे अद्यापही कोणाचंही इकडे लक्ष केंद्रित नाहीये. जर आपण बघितलं तर ज्यांना माहिती आहे ते वाहन चालक इथून त्यांचा मार्ग दुसरीकडे नेत आहेत, परंतु ज्यांना अद्यापही माहित नाहीये ते सर्वचे सर्व जे आहे या रस्त्याने जातात आणि त्या गाड्यांमध्ये जे आहे त्यांच्या पाणी तुंबत आहे, पाणी जात आहे गाडीमध्ये आणि गाडी बंद पडते आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बदलापूर वेस्ट आणि ईस्टला जो जोडणारा भुयारी मार्ग आहे त्याच भुयारी मार्गामध्ये हे जे नाल्याचं पाणी आहे ते साठलेलं आहे सध्या. आता याच्यावरती लवकरात लवकर तोडगा जो आहे निघाला पाहिजे. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
पुन्हा एक जी गाडी आहे तिची गती इथे धीमी झालेली आहे. जर आपण बघितलं तर आता प्रवाशांसाठी जर आपण बघितलं तर दोन मार्ग जे आहेत, एक म्हणजे हा आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावरचा आणि दुसरा मार्ग म्हणजे बेलवली मधला जो आपला भुयारी मार्ग आहे ईस्ट आणि वेस्टला जोडणारा तो. तिथे सुद्धा जर अशा समस्या विकेंडला होत असतील, म्हणजे सॅटर्डे संडे शनिवार रविवारी होत असतील, तर नागरिकांना अजून किती समस्यांना सामोरं जावं लागणार आहे, खरंच हा प्रश्न आहे. तर एका एका नागरिकाची गाडी इथे अडकलेली आहे, त्या गाडीमध्ये अक्षरशः पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि त्यांची गाडी तिथून निघतच नाहीये. हे पहिलं दृश्य आपण बघत नाही आहोत, असे अनेक दृश्य आपण बघितलेले आहेत. दे जरा दिसतंय काय करत आहे ते, तुमची गाडी बंद पडली माझ्या मते. बघत रहा आपले बदलापूर. समस्या आणि बदलापूरकर यांचं एक अतूट नातं होत चाललेलं आहे आणि हे नातं अखेर कधी सुटणार हा प्रश्न वारंवार स्थानिक प्रशासनाकडे आपले बदलापूरची जनता विचारत आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. प्रत्येक समस्या आपण लवकरात लवकर वेळेच्या आत तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मोठी वाहनं आणि त्या छोटी वाहनं दोघांची जी आहे, जर आज आपण इथे बघितलं तर धावपळ उडालेली आपल्याला दिसत आहे, गैरसोय होते आहे. आणि त्यानंतर हा जो स्लोप आहे इथून पुढे स्पीड ब्रेकर, त्यामुळे प्रवाशांचे जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये हाल होत आहे. पण शेवटी मानवतेचा धर्म म्हणून एक नागरिक दुसऱ्या नागरिकाला हात देऊन मदत करत आहेत, एकमेकांना मदतीचा हात आपल्याला दिसतो आहे, त्यांची गाडी चढवण्यामध्ये ते मदत करतायत, परंतु अजूनही कोणाचं लक्ष इकडे केंद्रित झालेलं नाहीये. खरं तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की कितीतरी वेळ झाला जर हे पाणी नाल्याचं पाणी इथे आलेलं आहे तर आतापर्यंत कोणीही लक्ष का केंद्रित केलेलं नाहीये? आपण किती वेळ झाला लाईव्ह करतोय, ही पहिली गाडी नाहीये, कितीतरी गाड्या इथून अशा गेल्या तिच्यामध्ये पाणी तुंबलेलं आहे, नागरिकांचे अक्षरशः हाल होत आहे, वाहन चालकांचे हाल होत आहे. बघत रहा आपले बदलापूर. काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.